लोकप्रतिनिधी कायद्यानुसार दोन वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षेच्या प्रकरणात आमदारकी आपोआप रद्द होते. या पार्श्वभूमीवर मंत्री माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द होण्याची शक्यता आहे. या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवलं आहे की कायद्यापुढे सर्वजण समान आहेत. सामान्य नागरिक असो किंवा मंत्री, कायदा सर्वांना सारखाच आहे. कोकाटे सध्या रुग्णालयात असल्याचा दावा करण्यात आला. मात्र याबाबत कोणतीही वैद्यकीय कागदपत्रे सादर करण्यात आली नाहीत. न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळला आहे. अटकेचे आदेश कायम ठेवले आहेत. एकोणीसशे शहाण्णव पासून सुरू असलेल्या या प्रकरणात कोर्टाने कलम चार एक आठ सीआरपीसी अंतर्गत कारवाई पूर्ण केली आहे. मंत्री कोकाटे यांनी तात्काळ पोलिसांसमोर हजर राहावे किंवा पोलिसांनी त्यांना अटक करावी असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी OTT News Marathi सबस्क्राईब करा.